सुनील तटकरे यांना भरत गोगावले यांचा मोठा धक्का. होम पीच रोहात राष्ट्रवादीत पडझड. माजी उपनगराध्यक्षा शिल्पा धोत्रे यांची राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी. समर्थकांसह शिवसेना शिंदे गटात प्रवेश. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांचे होम पीच असलेल्या रोहात मंत्री भरत गोगावले यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का दिलाय. roha शहराच्या माजी उपनगराध्यक्षा शिल्पा धोत्रे यांच्यासह माजी नगराध्यक्ष लालताप्रसाद कुशवाह यांनी आज आपल्या सहकाऱ्यांसह शिवसेनेत प्रवेश केला. मंत्री भरत गोगावले आणि आमदार महेंद्र दळवी यांच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा पार पडला. यावेळी शिल्पा धोत्रे यांना roha नगर परिषदेसाठी शिवसेनेतर्फे नगराध्यक्षपदाची उमेदवारी जाहीर करण्यात आली. शिल्पा धोत्रे या सुनील तटकरे यांच्या अत्यंत निकटवर्तीय म्हणून ओळखल्या जात होत्या. त्यांच्या प्रवेशाने राष्ट्रवादी काँग्रेसला रोहात मोठा धक्का बसल्याचं मानलं जात आहे.
बाळासाहेब ठाकरे यांचा. एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारत शेठ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारत शेठ आगे बढ़ो.
आमच्या शिल्पाताई धोत्रेंना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी आता आम्ही जाहीर करतोय आणि त्या ह्या निवडून येतील ते आम्हाला पूर्ण खात्री आहे. कारण सभापती झाल्या, उपनगराध्यक्ष झाल्या, नगराध्यक्ष त्या होऊ शकलेल्या नव्हत्या. या शिवसेनेच्या माध्यमातून त्यांना आम्ही नगराध्यक्ष करतोय आणि त्यांना शुभेच्छाही देतो आम्ही.
आत्ता ह्यावेळी आरक्षण, महिला ओबीसी आरक्षण पडल्यामुळं आम्हाला संधी द्यावी म्हणून आम्ही साहेबांकडे उमेदवारी मागायला गेलो की साहेब बघा, तुम्ही आता महिला आरक्षण आहे, महिला ओबीसी आहे, तुम्ही आमचा विचार करावा, असं मी त्या साहेबांना सांगितलं. म्हणजे आमची चर्चा झाली. साहेबांनी आतापर्यंत आम्हाला हो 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 बघू, मी अजून काय तिकीट डिक्लेअर केलं नाही, ह्या आश्वासनावर आम्ही एवढे दिवस थांबलो. शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही त्यांचं म्हणजे मान राखला, साहेबांचा मान राखला की चला साहेब आज ना उद्या आपल्याला बोलतील की बर शिल्पा, देतो तुला तिकीट, संधी देतील, संधी देतील. ह्या हिशोबाने मी शेवटपर्यंत थांबले. शेवटी आम्हाला असं कळलं की नाही, साहेब काय आपल्याकडे दुर्लक्ष करतायत, साहेब दुसऱ्याकडे, साहेबांचा दुसरीकडे कल आहे. त्याच्यामुळं मला असं जरा वाटलं की नाही, साहेब आम्हाला दुर्लक्ष करून हे करतात, म्हणून मला असं वाटलं की चला आपण ह्याच्या दुसरीकडे आपण जरा निर्णय घ्यावा, म्हणून आम्ही तो सेनेत जायचा निर्णय घेतला आणि.